नाश्ता पाणी झालंय भाऊचं, बसल्या ते बाहेर. हा पाऊस बी आलता काल, मला आंघोळ करायची अजून. ह्यांचा नाश्ता झालाय, शिरा झालाय. <clears throat> मला घरात जत्रा आली, साफसफाई चालू करायची. लय उंदरा उंदरानं माती उकडली बघा, हे सगळा पसारा असा बाहेर काढलाय घरातला. इकडं पाळणा ही होता, ही होता इकडं काढलाय बाहेर. काय केला नाश्ता?
सांगा की.
मला म्हणतो का?
हा.
हा नाश्ता गरा खाल्ला. आता चहा बटर काय नाही, घरात लय घाण पडली ती समजा येते त्याच्यात.
<coughs> धुरळा झाडलाय, ती नरड्यात दमछाटी झाल्यासारखं झाले.
बाहेर बसलोय आम्ही.
मातीचं घर असल्यामुळं लय माती पडती या. उंदरानं लय माती कडनं सगळं इकडं पडी का पडका असल्यामुळं उंदरानं लय हे केलं या, माती लय उकरते ती या.
तुमचा झाला का नाश्ता पाणी?
राम राम म्हणा की, राम राम म्हणलं ना.
म्हणलं की मग राम राम म्हणून ताईसाहेब कुठायचं म्हणलं.
नाही ती
राम राम साहेब. ताईसाहेब कुठं आहे त्या, काय करते ते? नाश्ता पाणी झाला का नाही? माझा झाला, आता बाहेर बसलोय नव्हता का, घरात लय घाण आहे.
चालते. भाऊचा नाश्ता झालाय. घरात हवा इकडं ही पसारा सगळा खाली उतरवला. इकडं इकडं कोपऱ्यात लय राडा होता. ही सगळं पुसून घेतलं, हे पट करून घेतले किरसून नका. हे ही जाळ्या सगळ्या पट करून घेतले. ते लय कोपऱ्यात जाळ्या माती पडली होती हो काही.
लुगडं पिळून कुठे घातलं? आहे की घरी?
काठी टाक माझी बाहेर तेवढी.
काय?
गई माझ्याकडे.
लय घाण पडली ही, त्यामुळे सा साफसफाई करावी लागते या. गुशीने एवढी माती उकरली ही. मातीचं घराचं लय अवघड आहे बघा सारवायचं. ही लय मग माती पडती, सारखी वर नाही माती पडती. काय करावं हे घराला काय कळतच नाही.
नरड्यात गेलाय धुरळा.
आहे की.
मामा हा आता लय उकडलंय, लागलंय पोतरा द्यायला आता. असं पोतरा देतात बघा आमच्याकडे इकडं मातीचं घर असल्यावर. दहीचे घर असले म्हणजे बरं असतं, टेन्शन नाही काय. का नशीब उजडतंय काय माहिती. आमच्या तर जत्रा आली आणि जत्रेला बी सगळी साफसफाई करते ती. बरेच जण जत्रेला सगळे <clears throat> दसऱ्यापर्यंत साफसफाई करते ती. मग हे सगळं अंग भरतंय मातीनं पोतऱ्यानं. आंघोळ करायच्या आधी हे करावं लागते, पण आंघोळ केल्यावर सगळ्या अंगावर माती होती. आता हे सारून काढलं की माझ्यावर कागद टाकावं लागेल, नाहीतर काय होतं पाऊस आला की सारवलं सगळी लय अवघड आहे, सगळी मा माती होती. एकतर त्यात पाण्याचा ताप आहे अजून.
पाणी आले कमी गावातलं इथलं. आम्ही मोटर टाकली ना गली गलीत, गलीत सगळ्या माणसाने वर्गणी करून हापसा होता त्याच्यात मोटर टाकलेली, त्याचं पाणी भरत होतं पण त्याचंच पाणी कमी आले आता. अजून एवढं राहिले सारवायचं, लय उशीर लागला एवढं सारवायला सुद्धा. मुकंद स्वतः तितकं मातीचं घर लय उखडलं, लय उशीर झाला एवढं सार होते. अजून राहिले तरी थोडं, एवढे विचार झाल्यावर झालं मग पसारा लावायचा अजून. एवढ्याला पाणी बी लय आटलं सारवायला. एक तर हाय पाण्याचा ताप, ह्याला लोणा लागल्यासारखं झाला. हे बाहेर असं उलटून लगेच माघारी येते.
इकडे कसं होतं वाटायला?
थोडं राहिले आता सारवायचं, फळ्या लावून पसारा लावून घ्यायचा. सारवून झाले आता सगळं. आता हे पसारा बी लावून घेतलाय. हे पंख्यावर लय धुरळा बसलाय आतमध्ये. भाऊ बसला ते बाहेर उन्हातच, त्यांना घर द्यायचं हे करून. लय धुरळा बसलाय पंख्यावर बी. अजून चहा नाही, पाणी नाही, काय नाही. आईला आणि भाऊला दिलता नाश्ता करून चिरा. काय होतंय, मातीचं सारवायचं घर असल्यामुळं लय बसतं या. आता ह्याच्यावर सारवले पण कागद टाकावं लागेल, तेव्हा काय होणार आहे, नाहीतर बा एवढं सार मेहनत घेतलेली सगळं वाया जायचं काम आहे. पंख्याला बी पंखा आहे म्हणून तर म्हातारा भाऊ जगतो, नाहीतर लय अवघड होतं.
झाले आता हे सगळं खालचं सारवायचं आता. खालचं राहिले सारवायचं आता. शानच पुरते का नाही कोणास ठाऊक आहे. सारवायचं आता. सारवायचं आलं मित्रांनो. तुम्ही माणसाला बोलत का नाही, दम भरलाय काम करून, ताण बी लागली. आता एवढं झाल्यावर एवढं झाल्यावरच घ्यावं मग पाणी पिऊन थोडं राहिले. लय उकंडलेलं आहे.
लय उकडलंय त्याच्यामुळं शान आता काय माहित कमी पडते का काय होते ते. शान बी ही झाली जरा भरून काढतो ह्याच्यात. हो का, असं तोंडावर सगळं पा माती झाली पोताऱ्याची. हे बघा, ही सगळं इकडलं भिताड ही पसारा कोपऱ्यात लावून घेतलाय. हे सगळं सारवून काढलंय, पसारा लावून घेतलाय. ही सारवून काढले, आता ही एवढं राहिले सारवायचं. चला मित्रांनो, झाले आता साफसफाई. हो का, सगळं सारवून ओके झाले. आंघोळ आता केली. हो का, हे सगळं साफसफाई करून सारवून काढून, हो का, हे सगळं सारवून काढून साफसफाई निर्मळ झाली. सगळा पसारा व्यवस्थित लावला इकडं. आणि लाईट गेली आता, स्वयंपाक काय करायचं म्हणलं तर लाईट गेली. भाऊनं काय केला होता नाश्ता? होय भाऊ, नाश्ता केला तर तुम्ही आता जेवायला लाईट नाही की आता काय?
हा. नाश्ता केला, काय नाही, उपीट आणून देत.
उपीट बी खाल्ले, त्या वहिनीने दिलं तर, आणि नाश्ता बी खाल्लाय. भाऊ आता झोपल्या इथं गार. तर आता
आता काय लाईट आली तर बनणार शेव मेवा खाय नुसा.
तर मला बी काहीतरी करावं लागेल की लाईट आल्यावर. बघू काहीतरी करू. चालतंय, झाली साफसफाई आमची. कशी झाली साफसफाई, कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत आपले धन्यवाद सगळ्याला. घाम भरपूर आलाय मला <clears throat> काम केल्यामुळं. पाणी बी आणले ना हापसून हापशाचं. तर चालतंय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय.